पुरंदर तहसीलमधील बेलसर गावातून एक धक्कादायक आणि संतापजनक बातमी समोर येते आहे. गावातील प्राचीन आणि ऐतिहासिक चावडी पाडण्यात आली असून ग्रामस्थांच्या तीव्र विरोधालाही न जुमानता ही कारवाई करण्यात आली आहे. ही चावडी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील तसंच विठोजी आणि महादजी नायक गरुड यांसारख्या ऐतिहासिक व्यक्तींच्या वारशाचे प्रतीक असल्याचं सांगितलं जात आहे. या कारवाईमुळे बेलसर गावात तीव्र संतापाचं वातावरण आहे. इतिहास तज्ज्ञ विजय पाटील गरुड यांनी सांगितलं की ही चावडी केवळ एक इमारत नव्हती, तर पाटील परंपरेशी संबंधित महत्त्वाच्या ऐतिहासिक कागदपत्रांची साक्षीदार होती. त्यांचा आरोप आहे की ग्रामसभेत ग्रामस्थांचा स्पष्ट विरोध असतानाही काही स्थानिक नेत्यांनी राजकीय स्वार्थासाठी हा ऐतिहासिक वारसा जमीनदोस्त केला. दरम्यान ग्रामसेवक अविनाश निगडे यांनी या प्रकरणावर स्पष्टीकरण दिलंय. त्यांच्या म्हणण्यानुसार या चावडीला अलीकडेच शॉर्ट सर्किटमुळे आग लागली होती. आतील भागाचे मोठे नुकसान झाल्यानं ग्रामपंचायतीने इमारत पाडून नवीन इमारत उभारण्याचा प्रस्ताव मंजूर केला. या नव्या इमारतीसाठी 25 लाख रुपयांचा निधी मंजूर झाल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय. मात्र या निर्णयावर गावकऱ्यांचा संताप कायम आहे. इतिहासाची ओळख पुसून टाकल्याचा आरोप करत विजय गरुड यांनी या प्रकरणी न्यायालयात जाण्याचा निर्णय घेतलाय. ग्रामस्थांचं म्हणणं आहे की विकासाच्या नावाखाली इतिहासाचा बळी देणं अस्वीकार्य आहे आणि ही घटना बेलसर सारख्या ऐतिहासिक गावासाठी अत्यंत दुर्दैवी आहे. आता प्रश्न असा आहे, ऐतिहासिक वारसा जपण्यात प्रशासन अपयशी ठरलं का आणि या कारवाईला न्यायालयात आव्हान दिल्यानंतर पुढे काय होणार?
बेलसरमध्ये जो ऐतिहासिक चावडी होती ती चावडी पाडण्यात आली, तर नेमकं तुमची काय भूमिका आहे या संदर्भात?
हा जो चावडीचा आहे की सर्वे नंबर 35 याच्यामध्ये पुरातन म्हणजे ज्यावेळेस विठोजी व महादाजी गरुड यांनी हे गाव वसवलं, म्हणजे जे इथं राहिले आणि तिथं ते पातशाही काळापासूनचा इथला ठेवा आहे की त्या गावामध्ये की ऐतिहासिक म्हणजे शंभूची कावड असेल तर तिथं त्या पंचायतीची कावड त्या जागेमध्ये हे ठेवतो आपण, कावड ठेवतो आणि ती कावड ची दिशा आहे किंवा प्रथा परंपरानुसार आपण ती पाडव्याला शिंगणापूरला जाताना ती यात्रेच्या काळामध्ये ती एक मांडण्याची पद्धत आणि ते त्यासाठी चावडी होती पूर्वी आणि गावचा कारभार त्यामध्ये पूर्वीपासून त्या ठिकाणी होत होता आणि आजही होत होता. पण पुढे ती ग्रामपंचायत दिली आणि नंतर त्यांनी तिथं त्या ठिकाणी ती पाडली. पण ही अशी चावडी पाडता येत नाही ना. मूळ मुद्दा की ती पुरातन आहे आणि पुरातन असताना तुम्ही त्याला डायरेक्ट JCB लावू शकत नाही. ती कुठं मोडकळीस आली आहे, ती कुठं पडायला लागलेली आहे, असं कुठं असेल तर पाडू शकतो ना आपण. पण तशी न करता त्यांनी डायरेक्ट पाडली. म्हणजे उगाच कुठेतरी निधी आला म्हणून त्या निधीचा दुरुपयोग करणं आणि जुना पुरातन ठेवा नष्ट करणं ही चांगली बाब नाही आहे ना. तर अशा ठेवा जतन करणं ही घटना क्रमांक 49 ही आपली सर्वांची जबाबदारी आहे. प्रशासनाची तर आहे पण आपली सर्वांची पण आहे. असंच एक आपलं एक स्वराज्य लढाई झालेली हे बेलचं ठिकाण आहे. इथं पुरंदरमध्ये संभाजी महाराजांचा जन्म झालेला आहे. म्हणजे हा एक कुठं ऐतिहासिक ठेवा म्हणजे पुरंदरमध्ये अजूनही कुठं असे ठेवे असेल तर हे जतन करायचं काम आपलं सर्वांचंच आहे. हे तसं होत नाही आहे. हे बेलसर त्याला जर पाहिलं तर इथं लढाईमध्ये तिथं एक शिवमंदिर होतं. ती शिवमंदिरसुद्धा काही काळामध्ये पाडण्यात आलं, सर्वे नंबर 28मधलं. आणि ही चावडीसुद्धा अशीच आहे की अशी ज्या एवढंच राहिले आता ना, हे जुन्या वास्तू आहेत तर त्या वास्तू कुठंतरी त्यांनी ठेवल्या पाहिजे. हे सगळे हे काम जर प्रशासन केलं पाहिजे. हे जर नाही केलं तर मग ठेवा लोकांना, भावी पिढीला आपण काय सांगणार? बेलसरचा ठेवा, बेलसर लढाई कुठं झाली म्हणजे हे कुणाला माहिती नाही आहे ना. ह्याच्यावरती आम्ही इतिहास अभ्यास करतोय. आपल्यासारखे शिवप्रेमी सर्व आम्हाला मदत करतायत आणि हा ठेवा पुढं कुठंतरी जावा, लोकांपर्यंत पोहोचावा, ही आमची तळमळ आहे. ह्या ठेवीसाठी आम्ही झगडतोय. अशी चावडी असेल किंवा अजून कुठले ठेवे असतील पुरंदरमधले असतील तर आपण त्यांनी लढणं गरजेचं आहे. आपण सर्वांनीच त्या ठिकाणी लढलं पाहिजे.